मी आता मुळातच काल बोललो की badlapur शहरामध्येही पूर्वेला आणि पश्चिमेला आणि काही खाजगी इमारतीवरती अशा प्रकारचे जे होर्डिंग्स लागलेले आहेत जाहिरातीचे, की ठीक असू शकतो तो उत्पन्नाचं साधन असू शकते, पण उद्या जाऊन ते कोणाचा जीव घेणार नाही, तिथे काही जीवितहानी होऊ नये या दृष्टिकोनातून जे काही गृहप्रकल्पावरती किंवा रस्त्यावरती किंवा नाल्यावरती सरकारी जागेमध्ये, नगरपालिकेच्या हद्दीतील मालमत्तेच्या जागेमध्ये ज्या काही होर्डिंग्स लागलेले आहेत त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात यावं. आता तुम्ही कालपासून बघत असाल की क- खूप साऱ्या पत्रकार लोकांनी स्वतः जाऊन त्या जिथं जिथं होर्डिंग्स आहेत तिथं त्यांनी स्वतः भेट दिलेली आहे. आणि खरोखर खेदाची गोष्ट आहे की जिथं जिथं ज्या काही फाउंडेशन्स आहेत वरकडे हे होर्डिंग्स तुम्हाला खूप चांगले वाटत असतील, पण ज्या फाउंडेशनवरती उभे आहेत ते फाउंडेशन वीक झालेलं प्रमाण जास्त प्रमाणात आहे. उद्या फक्त अशा घटना ह्या वार सोसाट्याचा वारा सुटतो आणि अशा काही अवकाळी पावसामध्ये वादळामध्येच होतात असं काही नाही आहे, सडनली पण होऊ शकतात, त्यामध्ये जीवितहानी होऊ शकते. आणि या गोष्टीची खबरदारी म्हणून उद्या कुठल्याही प्रकारचा असा अपघात होऊ नये, कोणाचा जीव जाऊ नये.